राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल माध्यमांशी बोलताना suresh dhas आणि dhananjay munde यांची झालेल्या भेटीबद्दलचं एक विधान केलं आणि त्यानंतर संपूर्ण माध्यमांमध्ये suresh dhas हे टीकेचे धनी ठरले. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंच्या विरोधात रान पेटवणाऱ्या suresh dhas यांनी त्याच धनंजय मुंडेंची साडेचार तास भेट घेतल्यानंतर संपूर्ण समाजातून आणि महाराष्ट्रातून त्यांच्या विरोधात एक प्रकारच्या प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. जर धनंजय मुंडेंचा पाठिंबाच तुम्हाला द्यायचा होता, धनंजय मुंडेंची भेटच तुम्हाला घ्यायची होती, तर मग संतोष देशमुखांना न्याय मी मिळवून देणार, त्यांचे घोटाळे मी बाहेर काढणार, धनंजय मुंडेंचे कृषी विभागातले घोटाळे सगळे बाहेर काढणार, अशा प्रकारची वल्गना तुम्ही का केली, असाच सवाल माध्यमांमधून आणि मराठवाड्यातल्या मराठा समाजाकडनं विचारण्यात येतो आहे. नेमकं आता या आंदोलनामधून suresh dhas यांना बाजूला करण्यात येतंय का आणि नेमकं या सर्व प्रकरणावर धस यांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, दोन महिने उलटून गेले तरी संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातली सर्वात सगळे जे आरोपी आहेत त्यांना अजूनपर्यंत अटक झालेली नाही. कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे आणि ज्या प्रकारची कारवाई अपेक्षित होती ती कारवाई अजूनही झालेली नाही. सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण राज्यभरात मोर्चे निघाले आणि या मोर्चाच्या केंद्रस्थानी होती एक व्यक्ती, भाजपचे आमदार suresh dhas. suresh dhas यांनी भाषणाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत suresh dhas यांनी धनंजय मुंडेंवर टीका केली, त्यांच्या पालकमंत्री पदावर टीका केली, वाल्मिक कराडवर टीका केली आणि आकाचा आका कोण, त्या आकाला मी सोडणार नाही अशा प्रकारच्या मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, बाता केल्या. विधानसभेत हा मुद्दा मांडला, तिथून त्यांनी कृषी विभागात झालेल्या घोटाळ्यांबद्दलची माहिती दिली आणि त्यावर कारवाई करण्याची मागणी केली. या सगळ्या प्रकारामध्ये दोन महिन्यांपासून suresh dhas हे मीडियामध्ये केंद्रस्थानी होते. त्यांची क्रेज मराठा समाजात आणि मराठवाड्यात इतकी वाढली की नंतर नंतर Manoj Jarange पाटलांपेक्षाही जास्त फुटेज हे सुरेश धसांना मिळू लागलं. या सर्व प्रकरणामध्ये एकीकडे मराठा समाजाचा नायक म्हणून सुरेश धसांकडे पाहिलं जात असतानाच काल एक महत्त्वाची बातमी समोर आली. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती की धस आणि मुंडे यांची भेट झाली. पत्रकार हे अनेकदा त्यांना विचारायचे, पण या संदर्भातील कुठली माहिती काही आली नाही. परंतु काल सायंकाळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या निवासस्थानी suresh dhas आणि dhananjay munde यांची भेट झाली असल्याचं सांगितलं आणि दोघांमध्ये साडेचार तास चर्चा झाली अशी ही बातमी आली. साडेचार तास ज्या व्यक्तीच्या विरोधात तुम्ही रान पेटवलं, ज्या व्यक्तीवर तुम्ही आरोप केले त्या व्यक्तीसोबत तुमची भेट झाली आणि त्या भेटीनंतर म्हणजे Chandrashekhar बावनकुळेंनी सांगितलं की तुमच्यामध्ये मतभेद आहेत का, तर त्यानंतर ते काय उत्तर आलं यावर स्पष्टीकरण हे suresh dhas यांनी दिले. suresh dhas यांचं म्हणणं आहे की मी एकदा नाही दोनदा त्यांना भेटलो. एकदा ते आजारी होते, मला कळालं की त्यांना ऍडमिट करण्यात आलं, त्यानंतर मी अर्धा तास त्यांची भेट घेतली आणि नंतर आम्ही त्यांना भेटायला गेलेलो नव्हतो. dhananjay munde तिथे होते असं मला माहिती नव्हतं. मला आमच्या प्रदेशाध्यक्षांनी अर्थात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी मी गेलेलो होतो आणि तिथे मी तिथे असतानाच मागून तिथे dhananjay munde आले. त्यांनी धनंजय मुंडेंना बघितल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनी विचारलं की तुमच्या दोघांमध्ये मतभेद आहेत की मनभेद आहेत, तर यावर मी स्पष्ट उत्तर दिलं की ह्या कार्यक्रमामध्ये आपण जिथे भेटलेलो आहोत मी कुठेही संतोष देशमुख हत्या प्रकरण किंवा त्यांच्या आरोपावरचा याच्यावर काही बोलणार नाही. जोपर्यंत मला शाश्वती येणार नाही, न्याय मिळाला असं मला वाटणार नाही, तोपर्यंत मी माझा लढा चालूच ठेवणार, मी धनंजय मुंडेंचं समर्थन करणार नाही, अशा प्रकारची भूमिका मी घेतलेली होती. आमच्यामध्ये मनभेद नाहीत पण आमच्यामध्ये मतभेद नक्कीच आहेत, अशी भूमिका मी घेतली आणि हीच भूमिका मी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना सुद्धा सांगितली. अशा प्रकारची प्रतिक्रिया काल suresh dhas यांनी दिलेली आहे. तर या विरोधात Manoj Jarange पाटलांनी मात्र suresh dhas यांच्यावर चांगलीच आगपाखड केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. ज्या पद्धतीनं काल इतक्या क्रूर माणसाची भेट सुरेश अण्णांनी घ्यायला नको पाहिजे होती, ज्यांना मराठा समाजाने ज्यांच्यावर विश्वास ठेवला, ज्यांना नायक केलं, आम्हाला वाटलं होतं ती व्यक्ती आम्हाला न्याय देऊ शकेल, पण तीच व्यक्ती जो मुख्य गुन्हेगार आहे, जो क्रूर कर्मा आहे, त्याचीच जर भेट घेत असेल तर मग आम्ही त्या व्यक्तीवर कसा विचार विश्वास ठेवावा, अशा प्रकारची प्रतिक्रिया jarange पाटील आणि त्यांच्या समर्थकांकडून येत आहे. धनंजय देशमुख जे संतोष देशमुख यांचे बंधू आहेत त्यांच्याकडनं सुद्धा प्रतिक्रिया येते. आज सकाळी त्यांची आणि Manoj Jarange पाटलांची एक प्रेस कॉन्फरन्स सुद्धा इथे आलेली आहे. आणि यानंतर मराठवाड्यामध्ये jarange चा जे आंदोलन आहे आणि संतोष देशमुखांच्या न्यायासाठी जे आंदोलन आहे त्या आंदोलनामधून आता suresh dhas यांना बाजूला काढण्यात यावं, त्यांच्यावर विश्वास नसल्याचं जी प्रतिक्रिया आहे ती संपूर्ण समाजामधून समोर येताना आपल्याला पाहायला मिळते. असं म्हटलं जातंय की suresh dhas नावाचं हे जे काय धसकट आहे ते नेमकं या आंदोलनातून बाहेर काढलं पाहिजे, अन्यथा हे केवळ आणि केवळ राजकारण करण्यासाठी, राजकारणाची पोळी भाजण्यासाठी त्यांनी या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे. त्यांच्यामुळे संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही. त्यांनी आतापर्यंत केलं ते फक्त आणि फक्त एक प्रकारचं ढोंग होतं, अशा पद्धतीचा आरोप देखील suresh dhas यांच्यावर लावण्यात येतो आहे. आता या प्रकरणात पुढे काय होतं, मराठा समाजाच्या आंदोलनातून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणासंदर्भात जो काय लढा सुरू आहे त्या लढ्याच्या माध्यमातून suresh dhas यांना या लढ्यातून बाजूला सारण्यात येत आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.